केडगावमधील भैरवनाथ पतसंस्था ते शाहूनगर बसस्टॉप या रस्त्याचे काम मागील एक ते दीड वर्षापासून बंद असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्यावर तीन महाविद्यालय, भाजी मार्केट, हॉस्पिटल आणि व्यावसायिकांची दुकाने आहेत. तसेच शाहूनगरला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याचे काम मनपा फंडातून सुरू करण्यात आले होते, परंतु फंड नसल्याने हे काम ठप्प होते. हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी परिसरातील नागरिकांनी उद्योजक सचिन कोतकर यांना निवेदनाद्वारे मागणी केली होती. श्री कोतकर यांनी आमदार संग्राम जगताप यांना दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी हे काम तातडीने सुरू होण्यासाठी जातीने लक्ष घातले. त्यानुसार आता हे काम सुरू होत आहे. सचिन कोतकर यांच्या शिष्टाईमुळे रस्त्याच्या कामाचा प्रश्न मार्गी लागल्याने गाळेधारक आणि स्थानिक नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केले. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी अधिक माहिती दिली.
हां, ते ठेकेदाराला आम्ही बोलून घेतलं होतं. ठेकेदाराचं म्हणणं आहे का पालिकेत अं, निधी उपलब्ध नाही आहे. मेयर आहे. हां, आमच्या शेजारीच आहे. स्पीकर कार्यक्रम चालू होता आमच्या एक सभा मंडप उद्घाटन होतं इथं. मग ते यांचं म्हणणं होतं अं, ठेकेदारांचं, जर आयुक्त साहेबांना जर सांगितलं तर मी रस्त्याचं काम करून देतो. स्पीकरवरती बोलायला लावलं, स्पीकर ऑन करू का? संग्राम भैया स्वतः बोलते, तर तुम्ही ऐका आता. बोला सर.
नमस्कार.
साहेब येतं का ऐकायला?
हां, नमस्कार साहेब.
ते काम तुम्ही सुरू करा, ते पेमेंटची जबाबदारी मी घेतो, तुम्ही नका काळजी करू.
चालेल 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 साहेब.
तुम्ही फक्त आता काम सुरू झालं ना, त्याला स्टॉप होऊ नका.
चालेल चालेल.
हां, बाकीची जबाबदारी आम्ही घेतो पैशाची.
हां, चालेल साहेब, चालेल चालेल साहेब.
टाळ्या तर वाजवा आता झालं.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
चालते भैया, मग तसं यांना सांगतो.
नाही, मी करतो.
हो चालेल.
रस्त्याचं काम बरेच दिवसापासून प्रलंबित होतं आणि त्यामुळं नागरिकांचे खूप हाल होत असायचे. अ- अ- वयस्कर लोकांना अ, जाण्या येण्याचा खूप त्रास होत होता, गाड्यांचं नुकसान होत होतं. त्यामुळं हे बंद पडलेलं काम सुरू करण्यासाठी सचिन दादा आणि आबा अ, यांनी प्रयत्न केले आणि ठेकेदाराला सांगून ते काम त्वरित सुरू न सुरू करण्याचं आश्वासन दिलं. त्याबद्दल अ, केडगाव ग्रामवासी त्यांचे अत्यंत आभारी आहेत आणि त्यांनी ते काम पूर्ण करून केडगावकरांना उपकृत करावे अशी एक आमची इच्छा आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.